विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटते आता, कोण निवडून येईल यावेळेस?
100% वळसे पाटील साहेबच निवडून येणार.
तुमचा 35 वर्षाचा तुम्ही साहेबांसोबत होते, बरोबर?
हो.
काय वाटतंय, काय अनुभव आहे तुमचा, जरा सविस्तर सांगा.
35 वर्ष मी साहेबांबरोबर, आजही साहेबांबरोबर आहे मी. साहेबांनी नेहमी जनतेच्या कल्याणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. आजही त्यांचं काम चालू झालेलं आहे. काही लोक म्हणत असतील की भाऊ साहेबांना सोडून गेले, साहेबांना हे करून गेले, पण साहेबांना कालही साहेबांविषयी आदर होता, आजही साहेबांविषयी आदर आहे, उद्याही राहील. फक्त साहेबांपुढे दोन प्रश्न होते, एक निष्ठा आणि एक 7 लक्ष लोकांचा पाणी प्रश्न. आता तुम्हाला पाणी प्रश्नाबद्दल सगळं माहिती आहे की काल एक बाईट झाली, परवा दिवशी काल निलेश लंके साहेबांची बाईट झाली, परवा दिवशी रोहित पवारांची बाईट झाली. ते म्हणतात की महायुती महाआघाडीचं सरकार होतं त्यावेळेला ह्या बोगद्यातून पाणी न्यायचं ठरलं होतं, पण ते 11 मीटरच्या वरून न्यायचं ठरलं होतं साहेब. आणि आता त्याच्यानंतर त्यांनी असा प्रस्ताव त्याच वेळेला मांडला की हा बोगदा 1 मीटरच्या उंचीहून झाला पाहिजे महायुतीच्या काळात. मग तुम्ही सांगा, जर 1 मीटर उंचीहून तिकडं पाणी गेलं माणिकडोहामध्ये, तर आपल्याला हे संपूर्ण पाणी जे आहे 13.5 TMC ते संपूर्ण वाहून तिकडं जाणार आणि आपल्या तालुक्याला तर पाणीच राहणार नाही. मग 72 पूर्वीची परिस्थिती निर्माण होईल. म्हणून साहेबांना दोन प्रश्न होते, एक पवार साहेबांची निष्ठा.
परंतु महाविकास आघाडीची घोडेगावला सभा झाली, त्या ठिकाणी जयंत पाटील हे आले होते, तर ते म्हणतायत की बोगदा मंजूरच झाला नव्हता कधी.
झाला होता, मी सांगतो ना, मला आता ती तारीख माहिती नाही, पण 2022 ला हा बोगद्याचा प्रश्न मंजूर झाला होता. तारीखही नंतर परत पुढच्या भेटीत मी तुम्हाला सांगेल की बाबा काय तारीख होती, मिटिंगला कोण कोण होतं, तेही तुम्हाला त्याचे तुम्ही जर विचारलं मी पेपरही त्याचे दाखवी. साहेबांनी संमती दिली असं ते जे म्हणतात ना, साहेबांनी त्याच्यासाठीच संमती दिली होती की बाबांनो हे पाणी 11 मीटरहून वर गेलं पाहिजे, पण त्यांना ते नकोय, त्यांना 1 मीटरहून पाहिजे असं त्यावेळेला त्यांनी तिथं ठराव घेऊन पास केला होता. आणि ते जरी नाही म्हणत असले तर मग आता निलेश लंके साहेबांनी काल बाईट दिली का बा पारनेर तालुक्याला आणि ते जे रोहित पवारांचा मतदारसंघ आहे त्या दोन्ही मतदारसंघाला जर पाणी न्यायचं असेल तर हा बोगदा महायुतीचं सरकार जर परत आलं तर हा होणार नाही असं ते दोघं म्हणतात. आणि महाविकास आघाडीचं जर सरकार आपण तर आपण बोगदा करू. म्हणजे हे ठराव पास झालेलं आहे याच्यावरून सिद्धच होत आहे ना, त्या नव्याने काही सिद्ध करण्याची गरज नाही तशी. पण पाहिजे असेल तर मी तेही तुम्हाला सांगेल, तारीख वारवाई सगळं सांगेल मी तुम्हाला.
आणि ह्या वेळेला तुम्हाला सांगतो की एक वर्ष जर झालं, ते समोरचे जे उमेदवार आहेत ते आजही पाण्याबद्दल काही बोलत नाही. नाही तर त्यावेळेला पाण्याच्या जेवढ्या मिटिंगा व्हायच्या त्या सगळ्या मिटिंगांना तेच असायचे. कारण साहेबांनी सांगितलं होतं सगळ्या अधिकाऱ्यांना की बाबा मी जिथं हजर नसेल तिथं हे हजर राहतील आणि हेच मंत्री समजून तुम्हाला सगळे हे देतील. ते यांनी त्याच्यावर काही लक्ष दिलंच नाही, यांचं लक्ष दुसऱ्याच भानगडीकडं. म्हणजे पाणी प्रश्न हा फार एकदम जटिल झाल्यावर ज्या वेळेला साहेब अगोदरच सांगत होते की पाणी हे जाणार आहे आणि भविष्य काळात जी भांडणं होतील ती फक्त पाण्यावर होती. पण जनतेने आपण ते काय एवढं सिरियस घेतलं नाही. साहेब सारखे सांगत होते 5 वर्षापासून की बाबांनो, आपल्याला पाणी प्रश्नावर एक दिवस आपल्याला छातीवर गोळ्या घ्यायला लागतील किंवा मारामाऱ्या करायला लागतील किंवा आंदोलनं करावं लागतील, पण आंदोलनाने हा मार्ग सुटणार नाही, हे साहेबांना माहिती होतं. सत्यात गेल्यानंतरच हे मार्ग सुटतील म्हणून साहेबांनी महायुतीच्या सरकारमध्ये गेले आणि आत्ता आत्ता तो ठराव झालेला आहे की हा बोगदा ना खालून होणार ना वरून होणार. आणि सामनेवाला जो उमेदवार आहे तो त्याच्याबद्दल काही बोलतच नाही. साहेब धसधसीत बोलतात. आणि माझा मी 35 वर्ष गेली साहेबांबरोबर आहे. साहेब कधी खोटं बोलत नाही, बोलले नाही. सामनेवाले काही म्हणत, ते काही बोलायला कोणी काही बोलू शकतं, परंतु असं नाही मी तुम्हाला म्हणाल की बाबा मी कालच ताजमहालचा सौदा करून आलो, पण त्याचे पेपर पाहिजेत ना माझ्याकडे साहेब. तसं पेपराशिवाय काही साहेब बोलत नाही, जे घडले तेच साहेब बोलतात. आणि जर हे आपलं पाणी गेलं तर तुम्हाला सांगतो, त्यांना उमेदवारी त्याच्यासाठी दिलेली आहे त्यांनी की हे पाणी जर हे आमदार झाले भविष्यात तर या संमती देतील आणि आपण पाणी तिकडे नेऊ, नाही तर रोहित पवार आणि त्यांचा काही प्रश्नच नव्हता. तो बोलायला कोणी काही बोलल, जल समाधी घेईल मग असं बोला ना की रोहित पवार बोलतात ते खोटं आहे, निलेश लंके बोलतात ते खोटं आहे, हे ना त्यांचे मुद्दे खोडा ना, ते शब्द खोडा ना तुम्ही. मी जल समाधी घेईल म्हणणं सोपं आहे, कवा घेतली जल समाधी बो तुम्ही? या प्रश्नावर तुम्ही कवा पत्रकार परिषद घेतली का बाबा ना जर तुम्ही असं करणार असाल तर माझा तुमचा संबंध नाही, मला आमदारकी नाही मिळाली तरी चालेल, पण मी पाण्याबद्दल तुमच्याशी तडजोड करणार नाही. साहेबांनी जसं सांगितलं होतं रोहित पवारांना की बाबा तू आमदारकीसाठी जर तिकडे हे होत असेल तर मी माघार घेतो, 7 लाख जनतेचा प्रश्न आहे, म्हणून माझी तुला विनंती आहे, माझ्या मतदारसंघातून तुम्हाला निवडून आणायची माझी जबाबदारी आहे, तुम्ही इथे येऊन उभे राहा, परंतु या पाण्याच्या बद्दल मात्र तुम्ही काय असं करू नका. गेली 35 वर्ष मी जीवाचं रान करून नको नको ते हे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडून हे पाण्याची सुजलाम सुफलाम हे 2-3 तालुके बनवले, ते तसेच राहू द्या, त्याला बेचिराख करू नका, असं साहेब वारंवार सांगतात. हे पहा, मी साहेबांबरोबर गेली 35 वर्षे, माझा प्रदीर्घ अनुभव आहे. याही वेळेला साहेब आठव्यांदा निवडून येणार आणि अष्टाविजय साजरा करणार.